घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
जनसेवा अर्बनच्या 6व्या शाखेचा उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक 13 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता स्वामी श्री भारत शास्त्री महाराज, माननीय श्री शशिकांत राजोबा, महासचिव, महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन लिमिटेड, मुंबई व संचालक, वीराचार्य नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, सांगली यांच्या शुभहस्ते करण्यात आला. तसेच या कार्यक्रमावेळी जनसेवा अर्बनच्या जनअर्थक्रांती या आर्थिक विषयाच्या मासिकाचे प्रकाशन मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. जनसेवा अर्बनच्या शाखा विश्रामबाग सांगली पदार्पणात 1 कोटी 4 लाख रुपयांच्या ठेवी जमा झाल्या. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थित मान्यवर प्रताप लाड, अध्यक्ष, विश्रामबाग शिक्षण संस्था सांगली, मोहनराव ढगे साहेब, टॅक्स कन्सल्टंट सांगली, जयवंत नाना आवटे, ग्रामीण कथाकथनकार व लेखक प्रदीप वायचळ साहेब, निवृत्त डेप्युटी इंजिनियर PWD, Sachin उर्फ नानासाहेब शिंदे, अध्यक्ष, गुलमोहर colony Sangli, Anil Kamble, branch manager, Bharti AXA institute Sangli, DY Mulla, certified auditor Sangli, Annasaheb Patil, Mahavir construction Sangli, Gyanchandra Patil, माजी शिक्षणाधिकारी शेटे सर, मथुबाई करवारे कॉलेजचे प्राचार्य SN Khilare sir, माननीय चेअरमन, शिक्षण सेवक सोसायटी सांगलीच्या माननीय सौ संगीता लाड मॅडम, अमृत सागर सर, जे जे पाटील, चेअरमन, वीराचार्य पतसंस्था सांगली, NJ Patil, संचालक, वीराचार्य पतसंस्था, शीतल मसुटगे, MD, Viracharya पतसंस्था सांगली, उद्योजक प्रकाश मगदुम, ब्रह्मा उद्योग समूहाचे संस्थापक चेअरमन मारुती माळी साहेब, नानासो पाटील, उद्योजक वायफळे, गजानन सावंत, गजानन world tourism Sangli, Digambar Jagtap, Digambar medical Sangli, Rahul Mirje, proprietor, Aura marketing, Rohit Mali, Brahma उद्योग समूह दुधोंडीचे अनिल रानमाळे व चंद्रकांत जाधव, आमनापूरचे प्रीतम माळी, रामानंद नगरच्या सौ आशा मदने मॅडम, विश्वेश्वर बँकेचे मॅनेजर, लोकमान्य मल्टीस्टेट सोसायटीचे मॅनेजर, इतर सल्लागार संचालक व जनसेवा अर्बन, शरद मल्टीस्टेट, महिला अर्बनचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमास उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे व मान्यवरांचे स्वागत श्री गजानन हेंद्रे काका यांनी केले. जनसेवा उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष श्री संदीप माळी यांनी प्रास्ताविक करताना संस्थेच्या प्रगती, विविध योजना व भविष्यातील योजनांविषयी माहिती दिली. कार्यक्रमाच्या मंचावरील सर्व वक्त्यांनी मनोगत व्यक्त करताना संस्थेविषयी व माननीय श्री संदीप माळी साहेब यांच्या कार्याविषयी गौरवोद्गार काढले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
विश्रामबाग शाखा उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी विश्रामबाग व सांगलीकरांचा खूप चांगला प्रतिसाद लाभला. जवळपास 1 कोटी 4 लाख रुपयांच्या ठेवी जमा झाल्या. Bureau report, 7 Star News, Vita.